पर्यटकांच्या स्कूल बसला गाडी पुढे करा, कार काढायची आहे असे सांगितल्याने डोक्यात राग धरून स्कूल बस चालकाने कार चालकाला बेदम बदडले. परस्परांवर गुन्हा दाखल. म्हसळा पोलीस स्टेशनपासून वीस ते पंचवीस पावलांवर असलेल्या शिवकृपा बँकेजवळ कार चालकाने कारसमोर असणाऱ्या स्कूल बसला गाडी पुढे घ्या सांगितल्याने डोक्यात राग धरून स्कूल बस चालक आणि सोबत असणाऱ्या सात पर्यटकांनी कार चालकाला बेदम मारहाण केल्याची घटना सोमवार दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता घडली. म्हसळा पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, पाचशे चार, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस कंसात तीन कंसात एक प्रमाणे आरोपी व्यंकटेश राजकुमार घाटोळे, राहणार अनहार, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, अन्य चार पुरुष आणि तीन महिला असे एकूण आठ आरोपींनी कार चालकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. बस चालक आणि बसमधील पर्यटक हे शासकीय सेवेत असल्याचे समजते. फिर्यादी राहुल कांतीलाल जैन, वय अठ्ठावीस, राहणार साळीवाडा, म्हसळा हे आपल्या ताब्यातील कार क्रमांक M H zero four G E six four six टूमधून आपली बहीण आणि अन्य नातलग असे जात असताना कारसमोर असणाऱ्या स्कूल बस क्रमांक M H twelve H B zero seven one zero या बसच्या चालकास बस पुढे करा, मला जायचे आहे अशी विनंती केली असता स्कूल बस चालक आणि बसमधील अन्य चार पुरुष आणि तीन महिलांनी एकत्रितपणे बस हलवण्यास नकार दिला आणि संगनमताने राहुल याला शिवीगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. अशाच पद्धतीने स्कूल बसचा चालक राजकुमार यांनी राहुल जैन आणि अन्य एक पुरुष आणि तीन महिला यांच्यावर गुन्हा नोंदवला आहे. दोन्हीही गुन्हे पोलीस हवालदार बक्कल नंबर आठशे सत्तेचाळीस संतोष चव्हाण यांनी दाखल केला असून तपास police sub inspector P V Edwale करीत आहेत. म म्हसळा पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी आणि कर्मचारी असे सुमारे त्रेचाळीस कर्मचारी कार्यरत असताना पोलीस स्टेशन समोर स्कूल बसमधून पर्यटकांची वाहतूक करणाऱ्या बस चालकाने कार चालकाला केलेल्या मारहाणीचा म्हसळा शहरात निषेध होत असून सकाळी आठ ते सायंकाळी आठ या वेळेत पर्यटकांची आणि प्रवासी ब वाहने म्हसळा शहरातून जाऊ न देण्याच्या धोरणात पोलिसांनी का बदल केला अशीही चर्चा होत आहे. महामुंबईसह संजय खांबेटे, म्हसळा.